कोकणात सर्व पक्षीयांचा प्रचार सभांचा धडाका सुरू झालेला आहे. अमित शाह, गडकरी, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभा पार पडणार आहेत. महायुती मविआच्या कार्यकर्त्यांकडून सभेची जोरदार तयारी केली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास गावकर यांनी.
सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उद्यापासून प्रचारांचा धुरळा उडणार आहे. आदित्य ठाकरे येत आहेत, उद्धव ठाकरे येत आहेत, अमित शाह येत आहेत, नितीन गडकरी येत आहेत. या सर्व ज्या सभा आहेत त्यांची तयारी सुरू आहे आणि यासाठी भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत. त्याचबरोबर अमित शहांचा जो दौरा आहे त्यासाठी तयारी केली जाते. कशा पद्धतीने अमित शहांच्या दौऱ्याची तयारी आहे, नितीन गडकरींची तयारी आहे, मला सांगा कशा पद्धतीने किती कार्यकर्त्यांचा एकूणच तिथे अमित शहांची सभा होते, विक्रमी सभा होण्याची शक्यता आहे, कशा पद्धतीने सभा असेल?
सन्माननीय देशाचे गृहमंत्री आणि केंद्रीय मंत्री अमितजी शाह साहेबांची प्रथमच रत्नागिरीमध्ये महासभा होते आणि या सभेमध्ये गणितं खूप पलटून जाणारी आहेत आणि या वातावरणामध्ये सन्माननीय राणे साहेबांना जे आम्ही 2-2.5 लाखाचं मताधिक्य म्हणतोय ते 3 लाखाचं मताधिक्य होणार आहे. याचं कारण केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आपले शाह साहेबांचं जे वाक्य बोलण्याची स्टाईल आणि हे युवकांच्या मनामध्ये भरलेली आहे, मला वाटतं तुफान गर्दी तिथे त्या कार्यक्रमामध्ये होईल.
मला अगदी थोडक्यात सांगा, राणे साहेबांच्या सभा होत आहेत, त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय?
राणे साहेबांच्या सभेला भयंकर चांगला प्रतिसाद मिळतोय. खरं तर आम्ही भाग्यवान आहोत की राणे साहेबांना या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मोदी साहेबांना दिली. मोदी साहेबांना मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो, कारण अगदी थोडे 6 महिनेच मुख्यमंत्रीपद असणारे राणे साहेब या कोकणाचं खरं भाग्य त्यांनी राणे साहेबांनी बदललं आणि कोकणावर मोदी साहेबांचंही प्रेम आहे खऱ्या अर्थाने आणि राणे साहेबांचे प्रेम आहे. ते राणे साहेब भरघोस मतांनी जवळपास 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येणार आहेत.
नारायण राणे साहेबांना आणि मोदींना आपल्या दोडामार्ग तालुक्यातून भरघोस मतदान होणार आहे.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने
मी एका वाक्यातच सांगतो की आमचे उमेदवार राणे साहेब आहेत आणि त्यांचे उमेदवार विनायक राऊत आहेत, त्यांची तुलनाच होऊ शकत नाही.
आम्ही आज राणे साहेबांचे पेढे आजच आम्ही वाटप चालू केलेलं आहे, मिठाई वाटप चालू केलं आहे. राणे साहेबांची सीट हे 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने आजच निवडणुकीत जिंकून आलेली.
विकास गावकर, pudhari news, Sindhudurg.